काल प्रथमच फलटण तालुक्यात एक दर्शन झालं एक वर्षाने त्या फलटण तालुक्याने ज्याला मतं दिली आणि त्या फलटण तालुक्याच्या मतावरती जे खासदार तालुक्यातून आले ता ते खासदारांचं दर्शन एक वर्षाने या तालुक्याला झालं त्यांनी मतं दिली त्यांच्या लक्षात आलं की काय परिस्थिती असते स्थानिक जर आपला नेता होता त्या नेत्याला आपण थोडंसं चुकीच्या सांगण्यावरून त्यांना चुकीचा प्रचार करून तालुक्यातल्या जनतेला चुकीच्या ठिकाणी काम केलं आणि त्याचा परिणाम आता आपण बघतोय एक वर्षाने त्यांचं दर्शन झालं आणि त्यांनी काल बाईट दिली फलटणच्या रेल्वे संदर्भात तर पलटणच्या रेल्वे संदर्भात पूर्वी कधी जे पिंक बुक मध्ये त्याची नोंद झाली असेल पिंक बुक हे दरवर्षी बंद होणार बुक आहे ते नुसतं मुद्दा उपस्थित करणं आणि ते बंद वर्षात तर तरतूद नाही नंतर ते बंद होतं त्याच्यावर कसलाही विचार होत नाही आणि खरी मागणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून झाली होती त्याच्यावरती राज्य सरकारची पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून त्या फलटण पंढरपूर रेल्वेसाठी असतील बारामती फलटण रेल्वेसाठी असतील लोणंद फलटण आता आपण रेल्वे सुरू केली हे जे रेल्वेचं जे श्रेय आहे कामाचं श्रेय ते फक्त माझे खासदार रणजित साहेब नाईक बाकी कुणालाही जाऊ शकत नाही नेहरा देवदरचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल त्यांनी आता एक वर्ष झालं ते लोकसभेमध्ये जातात जा त्याच्यावरती कुठंही त्यांनी एक शब्द काढलेला नाही रेल्वेच्या संदर्भातला शब्द कुठं फंडच्या संदर्भातला काढलेला नाही आणि असं राज्य लोकसभेमध्ये त्यांनी मांडायला पाहिजे त्या भूमिका आपल्या मतदारसंघाविषयी अशी एक संघाविषयी त्यांनी मांडलेली कुठं रेल्वे संदर्भातली आमच्या काय फुटदर्शनी आलेली दिसत नाही तेव्हा फुकटचं श्रेय कुणी घेऊ नये जे काम आमच्या खासदाराने के केले माझी खासदारांनी रणजित सेना त्याचं श्रेय कुणी खासदार साहेबांनी घेऊ नये त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी जरूर घ्यावं पण न केलेल्या कामाचं श्रेय त्यांनी अजिबात घेऊन कृष्णा करण्याच्या बाबतीत पण काल खासदार मोहिंद पाटील साहेबांनी सांगितलं कि देवेंद्र फडणवीस त्याबाबत आग्रही आहेत जाहिरात सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्रित आल्या पाहिजे त्याबद्दल आपण काय सांगाल ते, ते का काम कृष्णा फ्लड डायव्हर्शन म्हणून आता ते सुरू झालेलं नाही ते नाव पण बदललंय ते पाण्यावरती आपण दादांनी त्याच्यावरती वेगवेगळ्या वे भूमिका घेऊन आपल्या तालुक्याला त्याचा फायदा कसा होईल माझ्या सगळ्या माडा मतदारसंघाला त्याचा पाण्याचा कसा फायदा होईल ह्याच्यासाठी माझे खासदार सेना नाईक निंबाळकरांनी याचे पुढे प्रचंड प्रयत्न करू ती योजना कशी सक्सेस होईल त्याच्यासाठी सुद्धा चांगला प्रयत्न केला